हॅलो. तर काल आणि आज आमच्या डिपार्टमेंटला ज्यांची राजा लिअर, आईन्स्टाईन, सापेक्षवादाचा सिद्धांत सांगणारा माणूस किंवा मार्क्स अशी ओळख आहे, ते आपल्या सगळ्यांचे लाडके ॲक्टर आणि एक उत्तम माणूस म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर शरद भुताडिया, अर्थात आमच्या सगळ्यांचे शरद काका, त्यांचं वर्कशॉप डिपार्टमेंटला होतं. काल त्यांनी सुरुवात केली वास्तववादी अभिनय. त्यांनी अनेक उदाहरणं अशी दिली की वास्तववादी अभिनय कसा असतो, मग नॅचरल, परत अननॅचरल, वास्तववादी किंवा मेथड ॲक्टिंग हे काय प्रकारची असते, कशी असते, याविषयी त्यांनी अनेक आयडियाज किंवा अनेक गोष्टी आम्हाला समजावून सांगितल्या की ज्यामुळे आमच्या मनात असलेल्या काही क्लिष्ट कल्पना सोप्या झाल्या. त्यांनी सांगितलं की नाटक एक चांगलं असतं आणि दुसरं वाईट असतं. तर त्यातले दोन प्रकार असे की जे नाटक आपल्याला अनुभव देत नाही ते नाटक वाईट असतं, आणि जे नाटक आपल्याला अनुभव देतं किंवा सुरुवातीला आपण असे बसलो असू, नंतर हां असे होतो किंवा ओ ओके अच्छा असं जे होतं त्याला चांगलं नाटक, अनुभव देणारं नाटक असं म्हटलं जातं. मग त्यांनी काही काही वेळेला आम्हाला स्वतःचे मोनोलॉग्स करायला सांगितले. मग मोनोलॉग आणि सोलोलोकी मधला फरक समजावला. मोनोलॉग म्हणजे समोर कुठली व्यक्ती आहे किंवा नाही आहे असं काहीही इंटरप्रेट न करता बोलला जाणारा डायलॉग म्हणजे मोनोलॉग. आणि सोलोलोकी म्हणजे स्वतःच स्वतःशी केलेला संवाद. मी काय म्हणत होतो, आज जाऊया का नको, मग राहू दे ना, कशाला जायचं, मग त्याच्यापेक्षा हां ओके, याला म्हणतात सोलोलोकी, स्वतःच स्वतःशी संवाद साधणं. तर यातला फरक समजावून सांगितला, जो आम्हाला इतके दिवस वाटत होता की सोलोलोकी आणि मोनोलॉग एकच आहे, पण त्यातला फरक समजावून सांगितला. कुठलं वाचन केलं पाहिजे, कुठले लेखक, कोणाचं वाचन केलं पाहिजे, वाचन किती प्रगल्भ असलं पाहिजे आणि किती वाचण्यापेक्षा काय वाचलं पाहिजे हे त्यांनी समजावून सांगितलं. प्रत्येकाला आपापल्या आवडीचे लेखक, आपापल्या आवडीचे नाटककार, आपापल्या आवडीचं नाटक आणि तुम्ही काय वाचलंय किंवा वाचलेलं एखादं आवडतं पुस्तक, या सगळ्या गोष्टी विचारल्या की जेणेकरून त्यांना हे बघायचं होतं की आमचं ज्ञान किती प्रगल्भ आहे किंवा आम्ही किती प्रगल्भ लिहू शकतो, प्रभावशाली लिहू शकतो. त्यांना त्यातून समजलं. मग त्यांनी आमचे काही टास्क घेतले, आम्हाला अशा काही गोष्टी लिहायला सांगितल्या किंवा छोटी छोटी वाक्य लिहायला सांगितली की त्या वाक्यावरून त्यांना लगेच लक्षात येईल की आमचं माइंड किंवा आमचं मन किती प्रगल्भ आहे. मग त्यांनी परत थेरीमध्ये हात घातला, थेरीविषयी सांगायला सुरुवात केली. मग परत त्याच्याविषयी आणखीन बऱ्याच गोष्टी सांगितल्या. मग बिलीफ म्हणजे काय, एखाद्याला विश्वास बसवून देणं, नाटकाच्या कलाकृतीवर एखाद्याचा विश्वास बसवणं म्हणजे काय, या सगळ्या गोष्टी सांगितल्या. मग कालचा दिवस असाच संपला आणि त्यांनी सांगितलं होतं कालच्या दिवशी की एकांकिका काही असतील तर त्या शोधून आणायच्या. मग आम्ही त्या आणल्या आणि प्रत्येकाने एक एक मोनोलॉग तयार करायचा जो माझ्यासमोर येऊन सादर करायचा.
मग आजच्या दिवशी आम्ही विथ फुल ऑन कॉन्फिडन्स सगळ्या तयारीशी त्यांच्यासमोर गेलो, आपापले मोनोलॉग सादर केले, एकांकिका दिल्या आणि त्यांनी आम्हाला हे वचन दिलं की मी इथून पुढे तुमची एक तरी एकांकिका बसवणार. मग मार्च एप्रिल बघू आपण, काहीतरी विचार करू. असं सगळं झालं आणि कालचा आणि आजचा दिवस सुफळ संपन्न झाला. थोडक्यात काय तर इतक्या मोठ्या माणसाची ओळख सगळ्यांनाच झाली, मला पुन्हा एकदा नव्याने झाली. आता मी प्रत्ययची असल्यामुळे मला रोजच ते भेटतात, रोजच ओळख होते, पण नव्याने एखाद्या व्यक्तीला ओळखणं हे सुद्धा तितकंच असतं ना महत्त्वाचं. आणि आपण काही प्रत्येकाला प्रत्येकजण कसा आहोत हे नखशिखांत ओळखत नाही, कुठेतरी काहीतरी फरक राहतोच. तसंच मीही काकांना नखशिखांत ओळखत नाही, कुठेतरी काहीतरी थोडंसं हे राहतं आणि ते असावं तरच त्या व्यक्तीला जाणून घेण्यातली आवड, गोडी किंवा त्या व्यक्तीसोबतचा संवाद आणखीन फुलतो असं म्हणतात. बरं, आता पुढे काय घडलं किंवा फारसं काहीच घडलं नाही. नंतर काका सगळ्यांना बाय करून टाटा करून निघून गेले त्यांच्या त्यांच्या घरी, आम्ही पण आलो. पण पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला एका वेगळ्याच माझ्या आवडीबद्दल सांगणार आहे. तोपर्यंत सब्र का फल मीठा होता है. Okay, bye bye.